शिवाजी महाराजांच्या जलदुर्गाच्या राजधानीच्या किल्ल्यावरती आपलं स्वागत आहे. आपण जो आज किल्ला बघणार आहोत ना, हा आपल्या महाराजांचा नेव्हीचा हेडक्वार्टर होता. सागरी किल्ला, हा सागरी किल्ल्यातला मॅडम प्रमुख किल्ला आहे. आपण राजगड रायगड बघितलात, हे गड किल्ल्यांचे आपले राजधानीचे किल्ले आहेत. हा नौदलाच्या राजधानीचा किल्ला.
हा, मस्त.
छत्रपतींचं म्हणणं काय होतं की ज्याचं अरबी समुद्रावरती जागतं नौदल आहे त्याचा हा समुद्र आहे.
तो
या कल्पनेतून महाराजांनी पहिली नौदलाची स्थापना भारतात केली आहे. म्हणून भारतात छत्रपती शिवाजी महाराजांना फादर ऑफ इंडियन नेव्ही किंवा भारतीय आरमाराचा जनक असं म्हटलं जातं.
हो.
मॅडम, महाराजांनी पाण्याचा धोका हा साडेतीनशे वर्षापूर्वी ओळखलाय.
हो.
आज बघा, साडेतीनशे वर्षानंतर ना मुंबईवरती पहिले साखळी बॉम्ब हल्ले झाले ब्याण्णव त्र्याण्णवला, बरोबर. हा सगळा आरडीएक्स कुठून आला? पाण्यातनं आला.
हम्म.
सव्वीस अकराला कसाब आला, कसाब कुठून आला?
हम्म. तो पण तिथूनच आला.
पाण्यातनं आला. महाराजांनी ओळखलं होतं की जसं मुघल आपल्या देशावरती राज्य करून गेलेत, बरोबर, तसं आज इंग्रज पोर्तुगीज आलेत, हे कुठून आलेत?
हो.
पाण्यातून आलेत. आणि भविष्यात ते आपल्या देशावरती राज्य करू शकतात हे राजाने जाणलं होतं.
हो.
म्हणून राजाने त्या काळात अडतीस जलदुर्ग म्हणजे आपले थर्टी एट सी फोर्ट आहेत आणि मराठ्यांची सहाशे जहाजं समुद्रावरती उभी होती.
हो. वा.
आज तुम्हाला वेगळीच माहिती भेटणार आहे, कारण आतापर्यंत तुम्ही जे किल्ले बघितले असाल हे गिरिदुर्ग किंवा वनदुर्ग बघितला असणार, बरोबर ना, डोंगरी किल्ले बघितलात. आज तुम्ही जलदुर्ग स्वरूपाचा एक प्रकार बघताय. तर महाराजांनी सहाशे जहाजं समुद्रावरती उभी केली आहेत. आपल्या सहाशे जहाजांमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. हा. गुराब, पाल, फतेजंग, शमशेरजंग हे मराठ्यांची लढाऊ जहाज आहेत. एका गुराब जहाजावरती चौऱ्याहत्तर तोफा असायच्या, वीस ते तीस टन ते माल ओढून घेऊन जायचं.
वा.
एक विचार करा, जेव्हा एका तोफेचा आवाज आपण करतोय, उडवतोय गोळा, त्याचं व्हायब्रेशन काय असतं?
काय हम्म.
चौऱ्याहत्तर तोफांचं जहाज म्हणजे विचार करा त्याची क्षमता काय असणार, प्लस ते वीस ते तीस टन माल ओढतंय परत आहे. एवढी मजबूत जहाज आहेत. तुमच्या कानावर ना हे शब्द गेले असतील, गलबत, तारव, तारांडे, ही मराठ्यांची शिडावाली व्यापारी जहाजं असायची.
हम्म.
त्याचबरोबर आज तुम्ही कोकणात फिरताना बघा, तुम्हाला हाताने होड्या हलवताना दिसतात, त्याला मछवे किंवा पगार म्हणतात.
हम्म. हम्म.
याचा उपयोग मराठी लोडिंग अनलोडिंगसाठी करायचे. म्हणजे अशी सहाशे जहाज आणि अडतीस जलदुर्ग राजांनी आपल्या समुद्रावरती उभी केली होती. आता हा जो किल्ला आहे ना, ह्याचा इतिहास थोडा वेगळा आहे. हा किल्ला शिवाजी महाराजांनी युद्ध करून जिंकलेला नाहीये किंवा हा किल्ला शिवाजी महाराजांनी अं, स्वतः बांधलेला किल्ला नाहीये. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या बुद्धी कौशल्यावरती युद्ध न करता तहात मिळवलेला आहे. आणि तहात जिंकल्यानंतर याचा विस्तार राजांनी केलाय, ह्याला वाढवलंय राजांनी. हा किल्ला बांधला होता शिलाहार संस्थानातील राजा भोज यांनी. भोज राजा हे मूळचे मध्य प्रदेशचे आहेत.
अच्छा.
भोपाळ यांची राजधानी होती. त्यावेळी अकराव्या शतकात साम्राज्य विस्तार करताना त्यांनी त्यावेळी त्यांनी महाराष्ट्रात आपले सतरा किल्ले बांधले. त्या सतरा किल्ल्यामध्ये कोल्हापूरचा पन्हाळा आहे, वासोटा आहे, भुदरगड आहे, कुडाळ आणि कोल्हापूरच्या मिडलला एक रांगणा नावाचा किल्ला आहे, पुढे रत्नागिरीला जयगड नावाचा किल्ला आहे. तसंच त्यांनी हा एक किल्ला बांधला होता, याचं नाव होतं घेरिया.
विजयदुर्ग नाव नव्हतं पूर्वी.
बरं.
राजा भोजपासून आदिलशाहीपर्यंत या किल्ल्याला उल्लेख भेटतो तुम्हाला घेरिया नावाने. घेरिया नाव काय, तर गिरिये गाव सहा किलोमीटर पाठी आहे, एक छोटंसं गाव आहे. त्या गिरिये गावातला हा एक पाण्याने घेरलेला डोंगर होता. म्हणजे पूर्वी या किल्ल्याला चारी बाजूने पाणी होतं.
वाव.
आज जर तुम्ही हा एका बाजूने जमिनीच्या मार्गाने चालत आलात ना, पूर्वी इकडे खंदक होतं, एक चॅनल होतं. म्हणजे समुद्राचं पाणी पाठच्या खंदकातून ते आतमध्ये यायचं. आता तुम्हाला दिसतेच गॅप अजून पण. आणि ते ह्या खाडीला समोरच्या बोटिंगसाठी जेटी विचारतात बघा, जेटीला त्या बोटिंगसाठी विचारतात बघा, त्या जेटीपर्यंत ते एक खंदक असं खाडीला जॉईंट व्हायचं. मग त्यावेळी पाण्याने घेरलेला गिरिये गावातला हा एक बेट म्हणून त्याला घेरिया नावाने ओळखलं जायचं. हा घेरिया गड फक्त पाचच एकरचा होता. आज जो आपण किल्ला बघतोय ना, या किल्ल्याचं एकूण क्षेत्रफळ आहे सतरा एकर एकोणीस गुंठे. म्हणजे साडेबारा एकर किल्ल्याचा विस्तार हा छत्रपतींच्या काळात तुम्हाला झालेला दिसतोय. पाच एकरचा किल्ला घेरिया कसा होता? त्या डोंगराच्या मैदानावरती आतमध्ये तो घेरिया किल्ला उभा होता, एक तटबंदीचा आणि सात बुरुजांचा. मग त्याला प्रोटेक्शन असं काहीच नव्हतं.
हम्म.
त्यावेळी साम्राज्य विस्तार व्हावा, आपल्या देशाच्या सीमा इथून, राज्याच्या सीमा इथून लांबवर पसरल्या जाव्यात, हे प्रत्येक राजाचं एक ध्येय असायचं. मग त्यावेळी साम्राज्य विस्तार करताना त्यावेळी कसं असायचं, बांधायला पैसा भरपूर जातोय पण ते जिंकून घ्यायला सोपं असायचं.
हो.
मग त्यावेळी बाराशे अठरा साली देवगिरीची यादवानी, यादव म्हणजे आपल्या महाराष्ट्रातलं सर्वात मोठं धनाढ्य आणि बलाढ्य घराणं मराठ्यांचं, मग हा संभाजीनगरचे.
औरंगाबादचे ना?
मग या देवगिरीच्या यादवानी जेव्हा त्याचं नाव <laughs> त्याचं नाव नंतर दौलताबाद केलं, हे मोहम्मद हा हा तर ते देवगिरीच्या यादवानी जेव्हा आपला साम्राज्य विस्तार केला तेव्हा त्यांनी बाराशे अठरा साली आपला हा किल्ला राजा भोजकडनं जिंकून घेतलाय.
नाही नाही, बरोबर आहे. हा.
तेराशे चोपन्न पर्यंत हा यादवांच्या ताब्यात किल्ला आहे. तेराशे चोपन्नला विजयनगरच्या कृष्णदेवरायाने, म्हणजे हरिहर आणि बुक्काने स्थापन केलं.
बरं. हम्म हम्म.
कृष्णदेवरायांच्या काळात साम्राज्य विस्तार झाला. तेराशे चोपन्नला त्यांनी कोकण किनारपट्टा जिंकला आणि हा किल्ला परत विजयनगरच्या साम्राज्याखाली गेला. चौदाशे एकतीसला बहामनी सुलतान अल्लाउद्दीन अहमद शाह यांनी पुन्हा कोकणावरती एक मोठी स्वारी चलव चढवली आहे आणि हा किल्ला पहिल्यांदाच मुस्लिम राजवटीखाली गेलाय चौदाशे एकतीसला.
हम्म. अ,
आता ही बहामनी म्हणजे कोण? हे ना मुघल आहेत, ना तुगलक आहे, ना खिलजी आहे, ना गुलाम आहे, ना ऐबक घराणा आहे की ना घोरी घराणा आहे, कारण दिल्लीच्या तख्तावरती अनेक सुलतान बदलत गेलेत. बहामनी म्हणजे एक स्वतंत्र राज्य प्रस्थापना झाली होती. मोहम्मद तुगलक, याला इतिहासात एडा मोहम्मद म्हणतात बघा, ह्याने इतिहासात असे वेगवेगळे निर्णय घेतले, डिसिजन घेतले. त्याच्या सरदारांनी त्याच्याविरुद्ध बंड केला. त्यात एक जाफर खान नावाचा तुगलकी सरदार त्याच्याविरुद्ध बंड करून बाहेर पडला तेराशे सत्तेचाळीस साली आणि त्यांनी स्वतःची हसन गंगू बहामनी नावाची राजवट प्रस्थापित केली. पुढे ही बहामनी सुरळीत चालली. आपण जर अखंड हिंदुस्थानाचा विचार केलात ना, तर आपल्या हिंदुस्थानावरती जर कुठल्या परकीयाने जास्तीत जास्त साम्राज्य विस्तार केलाय तर तो अकबर नव्हता किंवा मुघल नव्हता, खिलजी होता. आणि जर दख्खन भागावर जर कोणी जास्तीत जास्त आपला साम्राज्य विस्तार केलाय तर ती ही बहामनी आहे. आपल्या महाराष्ट्राच्या भागात बहामनीने जास्तीत जास्त साम्राज्य विस्तार केला होता. आता या बहामनीचं पुढे काय झालं, एक पंधराशे नव्वद सॉरी चौदाशे नव्वद ते पंधराशे सव्वीस हा जो काळ आहे ना, यात जो बहामनीचा वंशज गादीवर बसलाय तो विलासी झाला होता.
तुम्ही जेव्हा इतिहास बघता तेव्हा आपले मराठा किंवा राजपूत योद्धा जे असतील ना, हे स्वतः घोड्यावरती बसून युद्धात तलवारी घेऊन उतरायचे. पण हे मुघल खिलजी बादशाह हे कुठेतरी उंचावरती डोंगरावरती बसायचे, दुर्बिणीने युद्ध बाहेरून बघायचे, सरदार लढवायचे. त्यामुळे ह्यांचं आयुष्य बघा तुम्हाला जास्त भेटते, आपल्या वीर योद्धांना आयुष्य तुम्हाला कमी लागलेलं दिसतंय. आता यात काय झालंय, तो एवढा विलासी आहे की त्याच्या पूर्वजांनी जे जमवलंय ना त्याला टिकवणं कठीण गोष्ट झाली होती, जिंकून घेणं दुसरं तर सोडाच. मग त्यावेळी त्यांनी काय केलंय, आपल्या महत्त्वाच्या पाच सरदारांना पाच जागा विभागून दिल्या की तुम्ही इथे राज्य करा आणि ह्याचा सालाना जो टॅक्स आहे तो तुम्ही माझ्या राजधानीला जमा करा. आता ह्या पाचही जणांच्या मनात ना एक महत्वाकांक्षा निर्माण झाली की आपण ह्याच्या शब्दाखाली काम का करा, स्वतंत्र राज्य करूया, स्वतः राजा म्हणून तिकडे कारभार करूया. मग ह्या बहामनीच्या पाचशा तुम्हाला चौदाशे नव्वद ते पंधराशे सव्वीस मध्ये झालेले दिसत आहेत. यात विजापूरची आदिलशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही, अहमदनगरची निजामशाही, वराडची इमादशाही आणि बिदरची बरीचशाही होती. आता ही जी आदिलशाही आहे ना, या आदिलशाहीच्या वाटणीला गेलेला भूभाग आठवा कुठला आहे, पुणे, चाकण, इंदापूर, पोलादपूर, जावळी, रायरी आणि कोकण किनारपट्टा हा गेला विजापूरच्या आदिलशाहीच्या ताब्यात, जिकडे शिवाजी महाराज जागीरदार म्हणून आले, बरोबर ना. आता ह्यात काय झालंय, पंधराशे सव्वीस सालापासून हा किल्ला सोळाशे छप्पन्न पर्यंत विजापूरच्या आदिलशाहीच्या ताब्यात आहे. कुठला, तो पाच एकरचा आतला. आता यात सोळाशे छप्पनला शिवाजी महाराजांची पहिल्यांदाच कोकणामध्ये पहिली स्वारी होते. महाराजांनी जावळीच्या मोऱ्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की जे रक्त तुम्ही मुघलाईच्या किंवा आदिलशाहीच्या कर्तबगारीसाठी खर्च करताय ते रक्त तुम्ही हिंदवी स्वराज्यासाठी खर्च करा. आपण हिंदू म्हणून एक संघटित होऊया आणि या परकीयांना आपल्या देशाच्या बाहेर, आपल्या मातृभूमीच्या बाहेर हकलून देऊया. मोरे म्हणायचे की आम्ही चंद्रगुप्त मौर्याचे वंशज आहोत, म्हणजे आम्ही महाराष्ट्राचे राजा आहोत, तर शिवाजी कोण कुठले राजपूत आमच्यावरती येऊन कसं राज्य करू शकतात किंवा हक्क बजावू शकतात. तर महाराजांनी त्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला, मोरे समजत नव्हते. म्हणजे इतिहासात कोणाला जमलं नाही जावळीवरती अटॅक करून जावळी जिंकणं, कारण जावळीचे मोरे पण तेवढेच पराक्रमी आहेत. त्या जावळीच्या रानात दहा हजार अरबांची फौज त्यांनी कापून काढली आहे. तुम्ही कधी प्रतापगडवर गेलात ना तर अजून पण बघा, प्रतापगडच्या वाटेने जाताना दुपारी बारा वाजले की सूर्याची किरण जमिनीला टेकत नाहीत अजून पण. हा, मग एवढं घनदाट जंगल आहे. आणि साडेतीनशे वर्षापूर्वीचं इमॅजिन करा काय जंगल असेल. त्या जंगलाचे चप्पा चप्पा ह्या मोऱ्यांना माहीत होता, त्यामुळे जावळीत जाऊन मोऱ्यांना हरवणं कठीण गोष्ट शिवाजी महाराजांनी करून दाखवलं. जावळीचे मोरे जावळी हरल्यानंतर पळाले कुठे, रायरीला. शिवाजी महाराजांनी तडकस्वारी केली रायरीला, म्हणजे रायरी म्हणजे रायगडचा डोंगर राजाने जिंकला. रायगड जिंकल्यामुळे काय झालं, महाराजांच्या पहिल्यांदा सीमा ज्या आहेत ना समुद्राला लागल्या. समुद्राला सीमा लागल्यामुळे इकडच्या स्थानिक बांधवांनी कोकण किनारपट्टीवर राहणाऱ्या महाराजांकडे धाव घेतली की जंजिराचा जो सिद्धी आहे, सिद्धी खैरियत, सिद्धी कासिम, हे कधीही काठावरती येत आहेत, आमच्या बायका मुलींना इथून पळवतायत, त्यांना अरबस्थानात विकतायत, तरुण मुलांना पकडतायत, त्यांना गुलाम म्हणून अरबस्थानात विकतायत, जबरन मानेवर तलवार ठेवून धर्मांतर करतायत. धर्म जर स्वीकारला नाही तर हे माणसाला ठार नाही मारायचे, त्यावेळी त्यांचे नाकनी कान छाटायचे आणि माणसांना विद्रूप करायचे. म्हणजे जंजिऱ्याच्या सिद्धीला काहीतरी कंट्रोल करा. आता आपण म्हणतो की अलिबाग म्हणतो आपण, तर ॲक्च्युली अलिबागचं नाव खरं श्रीबाग आहे, त्यांनी अलिबाग करून ठेवलंय, समजलं ना.
हो. हो.
मग हे जंजिराचा सिद्धीचा इकडे कोकण किनारपट्टीवरती भरपूर उपद्रव चालायचा. मग त्यावेळी राजाने ठरवलं आपलं नौदल पाण्यामध्ये पाहिजे. महाराजांकडे टेक्निक नव्हत्या, कारण हिंदू धर्मामध्ये समुद्र प्रवास करणं, समुद्र उल्लंघन करणं पाप मानलं जायचं. रूढी परंपरा होत्या धर्मात काही. शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी ह्या रूढी परंपरा बाजूला टाकल्या, कारण का राजाने धोका ओळखला होता. महाराजांनी पाचशे पोर्तुगीज लोकांना पगार देऊन कामाला ठेवलाय.
हो.
त्यातला लुई वर्ताय नावाचा त्यांचा मेन म्होरक्या होता. आता पोर्तुगीज लोकांना जेव्हा समजलं शिवाजी महाराज आपलीच माणसं घेऊन समुद्रावरती आरमार बांधणी करतायत, तेव्हा त्यांनी धोका ओळखला, भविष्यात आपल्याला हा धोका आहे समुद्रावरती. मग त्यावेळी त्यांनी आपले सेंट असतील, फादरी असतील यांच्याकडे पाठवले, त्यांचा ब्रेन वॉश केला. एका दिवशी महाराजांची नोकरी सोडून ही माणसं पळून गेली. पण महाराजांनी पहिलंच ओळखलं होतं पोर्तुगीज कधी दगा करेल, म्हणून शिवाजी महाराजांनी पाचशे पोर्तुगीजांच्या हाताखाली असे निष्णातनी पटाईत मराठी कामगार देऊन ठेवले होते की काही दिवसात त्यांच्या कलाविद्या आपल्या माणसांनी शिकून घेतल्या होत्या.
एक्स्ट्रा पैसे.
आणि जेव्हा राजाने ओळखलं, राजाने विचारलं की तुम्ही जहाज बांधू शकता का, तेव्हा आपली माणसं बोलली आपण यांच्यापेक्षा मजबूत जहाज समुद्रावरती उभी करू शकतो. मग त्यावेळी आपल्या कोळी बांधव असतील, भंडारी बांधव असतील, ह्या माणसांनी आपले जहाज बांधणी केली. आणि त्यावेळी महाराजांचे आरमार बांधणीचे कारखाने तुम्हाला इथे कोकण किनारपट्टीवरती खोललेले दिसत आहेत. आणि त्याच वेळी राजांची काय होतं, सोळाशे छप्पनची ही स्वारी आहे पूर्ण. राजांनी काय केलंय, रत्नागिरी राजापूर मार्गे गोव्याच्या पोर्तुगीजांच्या भेटीची मार्ग निवडला होता, रत्नागिरी राजापूर. हा, तर महाराजांची वाट हा समोरचा डोंगर होता. हा समोरचा डोंगर दिसतो ना तुम्हाला खाडी पलीकडचा, हा रत्नागिरी जिल्हा आणि राजापूर तालुका आहे.
हां.
आपला सिंधुदुर्ग जिल्हा आणि देवगड तालुका. तुम्ही आता बाय रोड राजापूरला गेलात ना तर पन्नास पंचावन्न किलोमीटर अंतर आहे. पण आपण ह्या होडीने पाच मिनिटात समोरच्या डोंगरात गेलो तर पाठच्या डोंगरातून बारा किलोमीटर खुद्द राजापूर गाव आहे. मग राजा जेव्हा इथे आले राजापूरमध्ये, <clears throat> तेव्हा राजांनी इथलं आदिलशाहीचं जे कोठार किंवा वखार जी होती ही उद्ध्वस्त केली. ती वखार कोठार उद्ध्वस्त झाल्यामुळे आदिलशाह घाबरला आणि राजांशी त्यांनी तह केला की तुम्ही आमचं तळ कोकणात नुकसान नको करू, त्या बदल्यात तुम्हाला हा पाच एकरचा घेरिया किल्ला जो आहे हा तहात घ्या. आणि अशा प्रकारे राजांना हा किल्ला तहात सापडला. आता तुम्ही म्हणाल की ते सहजासहज राजांना किल्ला तहात सापडलाय, मग एक कोठार उद्ध्वस्त केला आणि राजांना हा किल्ला डायरेक्ट आदिलशाहने देऊन टाकला, असं नव्हतं. काय झालंय, महाराजांचं जेव्हा इथे आले ना सोळाशे छप्पनला, त्या वय वर्ष होतं सव्वीस वर्ष. विचार करा, सव्वीस वर्षाच्या मुलाला साडेतीनशे चारशे वर्षाचा सल्तनतीचा एक बादशाह ज्याच्याकडे वडिलोपार्जित फौज आहे, बरोबर ना, तो घाबरतोय. ह्याचं कारण काय? महाराजांनी शपथ घेतली किती वयाच्या तेराव्या चौदाव्या वर्षी. पुढच्या तेरा चौदा वर्षात राजांनी काय केलंय, रोहिडा जिंकला, तोरणा जिंकला, पुरंदर जिंकला, कल्याण भिवंडी जिंकली, जावळी जिंकली, प्रतापगड बांधतायत, रायरी जिंकून रायगड उभा करतायत. आणि या मोगलांना आणि आदिलशाहीला जे जमलं नाही समुद्रावरती आरमार बांधणं, वयाच्या सव्वीसाव्या वर्षी स्वतंत्र नौदल बांधतायत. म्हणजे हा आदिलशाहीला आणि मोगलाईला लागलेला महाराजांच्या रूपातला सर्वात मोठा सुरुंग होता, म्हणून बंड होता आणि साडेतीनशे चारशे वर्षातला, म्हणून आदिलशाह घाबरला, त्यांची तह केला की तुम्हाला हा किल्ला घ्या. राजांना समजलं की हा किल्ला पाच एकरचा कमजोर आहे.
कमकुवत आहे. आपल्याकडून पण भविष्यात त्याला कोणतरी जिंकेल ना. म्हणून सोळाशे चौसष्टला सुरत लूट आणली बघा दुसरी, तिचा उपयोग सिंधुदुर्ग किल्ला बांधण्यासाठी आणि ह्या किल्ल्याचा विस्तार करण्यासाठी राजांनी खर्च केला.
हो. पैसा.
सिंधुदुर्ग किल्ला बांधण्यासाठी राजांनी एक कोटी होन खर्च केले आणि ह्या किल्ल्याचा विस्तार करण्यासाठी राजांनी साडेबारा लाख होन खर्च केले. मी तुम्हाला मुद्दाहून सांगतोय, कारण होनांचं महत्व आपण म्हणतो एक कोटी होन म्हणजे किती किंमत असेल. महाराजांच्या काळात दोन चलन आहेत, एक आहे शिवराई, दुसरा आहे होन. शिवराई म्हणजे तांब्याचं नाणं, होन म्हणजे सोन्याचं नाणं. महाराजांच्या काळातला एक होन म्हणजे तीन ग्रॅम वीस मिलीचा एक सोन्याचा सिक्का होता. आजच्या बाजारात जर आपण तीन ग्रॅम वीस मिली सोनं घ्यायला गेलो तर आपल्याला पस्तीस ते चाळीस हजार रुपये खर्च होणार आहे. अशी एक कोट नाणी सिंधुदुर्ग किल्ला बांधण्यासाठी आणि साडेबारा लाख होन नाणी विजयदुर्गचा विस्तार करण्यासाठी राजांनी खर्च केली. जेव्हा हा विस्तार केला तेव्हा काही इतिहासकार सांगतात की विजयादशमीच्या शुभमुहूर्तावरती केला म्हणून राजाने आपल्या किल्ल्याचं नाव विजयदुर्ग दिलं. काही इतिहासकार असंही देतात की सोळाशे छप्पनच्या राजांच्या आयुष्यातलं जे वर्ष आहे सोळाशे छप्पन्न हे एक विजय नामक संवत्सर वर्ष आहे. महाराज जात आहेत तिकडे महाराजांना विजय भेटतोय, त्यात हा किल्ला जिंकला म्हणून राजांनी या किल्ल्याचं नाव विजयदुर्ग दिलं.
हम्म.
आणि ह्याला साडेबारा एकर विस्तार शिवाजी महाराजांनी केला, याचं नाव विजयदुर्ग दिलं. आता या किल्ल्याचे एकूण क्षेत्रफळ आहे सतरा एकर एकोणीस गुंठे हा किल्ला आहे. आता तुमच्या मनात एक शंका येईल की मी ह्याला जलदुर्गाची राजधानी म्हणलो, सिंधुदुर्ग किल्ला तर चारी बाजूने पाण्यामध्ये आहे, तो तर अठ्ठेचाळीस एकरचा किल्ला आहे, राजांनी स्वतः बांधलेला आहे, मग विजयदुर्ग राजधानी का? ह्याला कारण म्हणजे भौगोलिकदृष्ट्या विजयदुर्ग राजधानीसाठी पूरक होतं. त्याचं कारण म्हणजे मुंबई गोवा याचं समुद्रावरचं मिडल जे आहे ना ते आपलं विजयदुर्ग बंदर आहे. तुम्ही बाय रोड मुंबईला गेलात तर पाचशे किलोमीटर अंतर आहे, पण तुम्ही समुद्र मार्गाने गेलात तर दोनशे पंचवीस किलोमीटरच अंतर आहे. पुढे दोनशे किलोमीटर गोवा आहे समुद्र मार्गाने. त्यामुळे नौदलाचे प्रमुख तातडीने दोन्ही दिशेला तुम्ही जहाज कुठेही हलवू शकता. सर्वात महत्वाची गोष्ट समोरची खाडी,
हम्म. हम्म.
अशी खाडी तुम्हाला मुंबईपासून गोमांतकापर्यंत पाठच्या अरबी समुद्रावरती कुठेही नाही, जी चाळीस किलोमीटर आतमध्ये जाते आणि ह्याला डीप आहे तेवढी. तुम्ही बघाल जयगड, कुलाबा हे नामांकित बंदर आहेत, पण ही ओहोटीला सुकतात.
हम्म.
तुम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावरती पण ओहोटीच्या वेळेस चालत जाऊ शकता, ओहोटीला सुकतो, पण विजयदुर्ग बंदर ओहोटीला कधीच सुकत नाही, एवढी ह्याला डीप आहे. सर्वात महत्वाची गोष्ट डोंगराच्या हे जे खाडीवरचे डोंगर आहेत ना, तुम्ही बघाल तेव्हा हे झिगझॅग पद्धतीचे डोंगर आहेत, म्हणजे पाठीपुढे पाठीपुढे डोंगर रांग आहे. त्यामुळे समुद्रातून कुठेही कितीही मोठं वादळ आलं, तुफान येऊन देत, सुनामी येऊन देत, फयान येऊन देत, तोक्ते येऊन देत, कुठलंही वादळ येऊन देत, वारा वादळाचा या खाडीच्या आतमध्ये घुसत नाही. त्यामुळे चाळीस किलोमीटरमध्ये तुम्ही कुठेही आपला आरमार अँकर करून ठेवू शकता, नांगरून ठेवू शकता.
या किल्ला बांधताना ना तीन गोष्टीचा विचार करतात. जर त्या तीन गोष्टी तिकडे असतील तरच किल्ला बांधला जातो. पहिली गोष्ट, ज्या डोंगरावरती किल्ला बांधतोय तिकडे मूळचा खडक आहे का? आता तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर दिसणार मोठे मोठे दगड दिसणार. हे बाहेरून आलेले दगड नाही आहेत, इथल्याच बेट्या दगडाचा वापर केलाय, त्याच्यावरती भिंत रचली आहे, म्हणजे तुमचा पाया मजबूत झाला. आपल्याकडे दगडांची कमी नव्हती. पाण्याचा झरा आहे का? आपल्या गडावरती आठ विहिरी आहेत आणि एक मोठा तलाव आहे ज्यात आपण पस्तीस लाख लिटर पाणी साठवू शकतो. तो साडेतीनशे वर्षापूर्वीचा राजांचा रेन वॉटर हार्वेस्टिंगचा प्लॅन आहे. म्हणजे आठ विहिरी आणि एक तलाव आहे. आजूबाजूला एकही उंच डोंगर नाहीये जिथे शत्रू तोप चढून तोफगोळ्याचा मारा आपल्या किल्ल्यावरती करेल. ह्या सगळ्या गोष्टी राज राजधानीसाठी पूरक होत्या. म्हणून छत्रपतींनी किंवा पुढे सरखेल कान्होजी आंग्रे जे नौदलाचे प्रमुख आहेत यांनी आपली आरमाराची राजधानी विजयदुर्ग केली होती. हा, आता तुम्ही एक विचार करा, महाराजांचे महाराष्ट्रामध्ये तीनशेहून अधिक किल्ले आहेत. म्हणजे आपल्या आयुष्यातली किती मोठी संपत्ती शिवाजी महाराजांनी किल्ले बांधण्यासाठी खर्च केलेली आहे. जगाच्या पाठीवरती एकमेव असा हिंदू राजा किंवा एकमेव असा राजा आहे की ज्यांनी आपल्या आयुष्यातली सगळी संपत्ती किल्ले बांधण्यासाठी खर्च केलेली होती. याचं म्हणणं काय होतं माहिती आहे महाराजांचं, की जरी औरंगजेबाने किंवा मुघलांनी ठरवलं की मराठ्यांचा समूळ नाश करायचा, तरी एक किल्ला जिंकायला एक वर्ष जाणार, तीनशे किल्ले जिंकायला तीनशे वर्ष जाणार, तीनशे वर्ष जगू शकत नाही आणि मराठ्यांना कधी हरवू शकत नाही. महाराजांचा हा दूरदृष्टिकोन खरा ठरला. औरंगजेब कधी मेला? सतराशे सातला. आणि शिवाजी महाराज कधी गेले? सोळाशे ऐंशीला. म्हणजे महाराजांच्या मृत्यूनंतर सत्तावीस वर्ष तो महाराष्ट्रात थांबलाय, तरी पण महाराष्ट्र जिंकू शकला नाही. महाराज जिवंत असेपर्यंत औरंगजेब महाराष्ट्रात आला का? नाही आला. महाराज गेल्यानंतर महाराष्ट्रात काय येतोय? कारण त्यांनी आपल्या मृत्यूपत्रात लिहिलंय की अं, शिवाजीपेक्षा त्रासदायक तापदायक मला संभाजी झाला आहे. माझा एक जरी मुलगा याच्यासारखा असता तर माझी बादशाही त्याच्या नावावर करून दिली असती आणि मी कुठेतरी दर्ग्यात बसून जपमाळ ओढलो असतो. बरोबर ना? असं त्यांनी लिहिलंय स्वतः मृत्यूपत्रात आहे. दुसरी गोष्ट, तो असा एवढी मोठी फौज घेऊन महाराष्ट्रात का उतरलाय? कारण शिवाजी महाराजांनी कधी त्याच्या बुऱ्हाणपुरा किंवा औरंगाबादावर स्वारी नाही केली. महाराजांनी डायरेक्ट त्याच्या राजधानीवरती स्वारी केली संभाजी महाराजांनी. त्यामुळे तो खवळला. एवढी साडेतीन चार लाखाची मोठी फौज घेऊन महाराष्ट्रात उतरला. त्याला तीन वर्ष प्रयत्न करून सुद्धा संभाजी महाराज हरले नाहीत. नंतर त्याने आदिलशाही पाडली, कुतुबशाही पाडली, दोन शाया सात महिन्यात पाडून टोटल फौज केली सहा लाख वीस हजाराची. दोन्ही शायांची फौज आपल्या फौजेला मिळवली. पुढचे तीन चार वर्ष तो संभाजी महाराजांना हरवण्याचा प्रयत्न करतोय. संभाजी महाराज हरले नाहीत. शेवटी फंड पितुरीने संभाजी महाराज पकडले गेले, त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर पण राजाराम महाराज गादीवरती आले, ताराबाई आल्या, संताजी, धनाजी, कान्होजी, जो जो आपापल्या पद्धतीने रडत लढत राहिलाय. आणि सतराशे सातला अखेर औरंगजेब महाराष्ट्रात नेला, पण तो महाराष्ट्र जिंकू शकला नाही.
जिंकू शकला नाही.
ह्याचं कारण म्हणजे आपले तीनशेहून अधिक गड किल्ले होते. हा, आता तुम्ही या एंट्रीने आतमध्ये आलो, बरोबर?
हम्म.
पडकोट कुष्क दरवाजा नाव असला असाल तुम्ही तिथे. तर पडकोट कुष्क म्हणजे जमिनीकडून येणारी वाट.
हम्म.
जेव्हा इथे खंदक होतं, मी तुम्हाला बोललो पाणी होतं, त्या खंदकात म्हणजे इथे हा दरवाजात एक लाकडी साकव असायचा.
हम्म.
तो लाकडी साकव जमिनीवर टाकायचे, संध्याकाळ झाली की लाकडी साकव पुन्हा उडून घ्यायचे, म्हणजे किल्ल्याशी कॉन्टॅक्ट तोडायचे.
इथे दुसरी वाट दिसणार तुम्हाला, ह्याला पराकोटा दरवाजा म्हणायचा, म्हणजे पाण्यातर्फे येणारी वाट आहे. मराठ्यांची जी जहाजं होती ही डच, पोर्तुगीज आणि इंग्रजांनी एवढीच मोठी आहे, पण मराठ्यांच्या जहाजांचा तो तळ असायचा ना, खालून फ्लॅट असायचा, आणि डच, पोर्तुगीज, इंग्रजांच्या त जहाजाचा तळ जो असायचा हा व्ही शेपचा असायचा, निम्म्याहून अधिक भाग पाण्याखाली असायचा. त्यामुळे मोठ्या समुद्रात त्यांना स्पीड भेटायचं, पान अंतर लगेच कापायचं.
हो.
पण आपल्याला तेवढा स्पीड भेटत नाही, पण आपली जहाजं एकदम किनाऱ्यापर्यंत पोचतायत, त्यामुळे आपली जहाजं सहज इथपर्यंत यायची आणि या मार्गाने पण आपण वरती चढू शकतोय. दोन्ही मार्गाने जरी कोणी आतमध्ये आलं तरी पुढे जीबीचा दरवाजा दिसणार. जीबीचा दरवाजा म्हणजे किल्ल्याचा एन्क्वायरी डोर. पहिली चौकशी होणार, किल्लेदाराचे जेव्हा आदेश येणार वरून ना, तेव्हाच त्याला मुख्य प्रवेशद्वारात एंट्री आहे. कुठलाही व्यक्ती डायरेक्ट मुख्य प्रवेशद्वारात जाऊ शकत नव्हता. पहिला जीबीचा दरवाजा म्हणजे एन्क्वायरी डोर क्रॉस करायला लागणार त्याला. हे पायथ्याला मारुती मंदिर दिसतंय बघा.
हम्म.
महाराजांचे किल्ले ओळखायचे आहेत तर महाराजांच्या किल्ल्याचे चार वैशिष्ट्य आहेत प्रमुख. तुम्ही कुठल्याही किल्ल्यावर जा, तुम्हाला दिसणार. पायथ्याला मारुतीचं मंदिर असतं, किल्ल्याच्या आतमध्ये शिवलिंग असणार, भवानी मातेचं मंदिर असणार आणि किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार हा गोमुख बांधणीचा असतो.